दादा, आम्हाला लाडकी बहीण योजना नको, तर सुरक्षित बहीण योजना पाहिजे. आणि हे जर तुम्ही देत नसाल तर तुमच्यासारख्या गद्दारांना या महाराष्ट्रातूनच नाही तर अवघ्या भारत देशातून आम्ही तडीपार करू. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारत देश स्वातंत्र्य झाल्यानंतर जातीवादी आणि मनुवादी गुलामगिरीच्या बेड्या तटातट तुटल्या आणि खरोखर या भारतातल्या स्त्रियांना स्वातंत्र्य मिळाले. पण आता मात्र या देशातली जागृत नागरिक म्हणून मला असा प्रश्न पडतो की 2024 मध्ये खरोखरच स्त्री सुरक्षित आहे का? स्त्री पुरुष समानता आहे का? मी इथल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना आवाहन करते की आपण ह्या दादा, आम्हाला लाडकी बहीण योजना नको, तर सुरक्षित बहीण योजना पाहिजे. आणि हे जर तुम्ही देत नसाल तर तुमच्यासारख्या गद्दारांना या महाराष्ट्रातूनच नाही तर अवघ्या भारत देशातून आम्ही तडीपार करू. मित्र हो, इथून आपण एकच संकेत घेऊन जायचा आहे की आपण एकीची वज्रमूठ आवळूया व संविधानाने दिलेल्या मताच्या व संविधानाने दिलेल्या स्त्री स्वातंत्र्याच्या अधिकाराद्वारे इथल्या जातीवादी आणि मनुवादी व्यवस्थेला कायमचे मातीत गाडूया. भारतीय संविधानाचा.